इंद्रायणीचं पसायदान, 29 नोव्हेंबर. भ्रांत आम्हा का पडे? लेखक डॉ. संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक गुंजन संतोषकुमार मुळावकर. प्रिय माधव ज्युलियन, आज तुमच्या स्मृतिदिनानिमित्त मला तुमच्याशी थोडं नाही तर बरंच काही खरंच बोलायचं आहे. मला बरंच काही खरंच विचारण्याची आणि बोलण्याची सवय आहे. ही सवय मला लागण्यामागे तुमच्या भ्रांत तुम्हा का पडे ह्या कवितेचा नाही म्हटलं तरी थोडाफार हात आहे. तुमच्याशी काय बोलायचं ह्याचा विचार मी पूर्ण केलेला आहे. तरी बोलता बोलता मी विचार करणार आहे आणि विचार करता करता बोलणार आहे. हे तुमच्या भ्रांत तुम्हा का पडे ह्या कवितेतल्या भ्रांत तुम्हा का पडे ह्या ध्रुवपदासारखं झालं. ध्रुवपदावरून तुम्हाला वाटलं असेल की मी आता कवितेच्या छंदोरचनेकडे वळणार, पण मी तुमच्यासाठी कवितेच्या छंदोरचनेबद्दल बोलणार नाही मुळीच. तुमच्या कवितेतले मराठडलेले उर्दू, फारशी शब्द हाही माझ्या चिंतेचा आणि चिंतनाचा विषय नाही. गझल की गज्जल असाही प्रश्न विचारून मला तुमच्याशी मुळीच वितंडवाद घालायचा नाही. ही चर्चा वाङ्मयीन नसली तरी अवाङ्मयीन मुळीच नाही. कारण वाङ्मयाला तुम्ही वाङ्मयाचेच नव्हे तर जीवनाचेही विषय दिलेत आणि जीवन तर अवाङ्मयीन असूच शकत नाही. प्रेमस्वरूप आई, वात्सल्यसिंधू आई हे तर जीवनाचं अक्षर वाङ्मय आहे. आपली स्वतःची अस्मिता हेही अक्षर वाङ्मय. ह्या अस्मितेची अक्षर जाणीव करून देत तुम्ही म्हणाला होता, वाघिणीचे दूध प्याला वाघ बच्चे फाकडे, भ्रांत तुम्हा का पडे. पण खरं सांगू का, आता ही वाघीण कुठं आहे ह्याचाच शोध घ्यावा लागणार आहे. दुधाचाही शोध कठीणच आहे. जलसाक्षरतेच्या युगात पाण्याची तीव्र टंचाई असतानाही दुधात पाणी घातलेलंच आहे. वाघिणीची जागा आता कॉपीनीनं घेतली आहे आणि शाळा, महाविद्यालयं, विद्यापीठं कॉपीनीच्या ठेकेदारांच्या हातात आहेत. कॉपीच्या माध्यमातून विचार निर्मूलनाची प्रक्रिया जोरात सुरू आहे. आता तर कॉपीनीच्या ठेकेदारांचा शोध घ्यावा लागत नाही. तेच सावज शोधत असतात आणि आपली अशी शिकार झाली की सावजालाही भ्रांत पडत नाही. त्यामुळं हिंदभू वीरप्रसूजी वैभवाला पावली की आता खालावली ह्या परिस्थितीत का आता पार खालावली एवढा फरक पडला आहे आणि हा फरक वाढतच जाणार आहे. कारण धावत्याला शक्ती येईलच अशी खात्री आज देताच येत नाही आणि शक्ती आलीच तरी रस्ता सापडेल असेही घडेल असे नाही आणि रस्ता सापडलाच तरी थांबला तो संपला पण असेही घडेल असे नाही.
कारण थांबवण्यापूर्वीच संपवण्याची शृंखला अभिक्रिया इथे अविरत सुरू आहे. मला माहीत आहे तुम्हाला असं म्हणायचं आहे, आता आम्ही आम्हालाच विचारायला हवं, भ्रांत आम्हा का पडे? निदान हा प्रश्न विचारून 29 नोव्हेंबर 1939ला झालेल्या तुमच्या मरणाचं स्मरण करायला हवं.